नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
धैर्यशील पाटील आणि अमोल माने यांनी केले स्वागत. शि द पाटील यांचा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ हा धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वात जिल्हाध्यक्ष अमोल माने आणि सरचिटणीस राहुल पाटणे यांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात कार्यरत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्यस्तरीय त्रैवार्षिक अधिवेशन राज्याध्यक्ष केशवराव जाधव यांच्या नेतृत्वात शिवाजी पार्क, दादर, मुंबई या ठिकाणी सहा मार्च रोजी संपन्न होणार आहे. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यामध्ये शिक्षक संघ थोरात गटाचे माजी राज्य कार्याध्यक्ष तथा शिक्षक बँकेचे चेअरमॅन सौ रुपाली गुरव यांचे पती तथा शिक्षक बँकेचे माजी संचालक अविनाश गुरव यांनी धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वात शि द पाटील गटात जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत थोरात गटाचे पलूस तालुका अध्यक्ष तथा शिक्षक बँकेचे संचालक नितीन चव्हाण, कडेगाव तालुका थोरात गटाचे अध्यक्ष तथा शिक्षक बँकेचे संचालक संजय महिंद, शिराळा तालुका थोरात गटाचे अध्यक्ष तथा शिक्षक बँकेचे संचालक अशोक घागरे यांनी शि द पाटील शिक्षक संघात जाहीर प्रवेश केला आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ ही महाराष्ट्रातील बलाढ्य संघटना असून आता सांगली जिल्ह्यामध्ये धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वात तसेच जिल्हाध्यक्ष अमोल माने, सरचिटणीस राहुल पाटणे यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून जोमाने संघ वाढवणार असल्याची माहिती अविनाश गुरव यांनी दिली आहे. शिक्षक बँकेमध्ये सुद्धा धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वात कारभार केला जाणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या अनुषंगाने जिल्हास्तरापासून राज्यस्तरापर्यंत शिक्षक संघाच्या माध्यमातून श्री यशस्वी पाठपुरावा करणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. शिक्षक संघाच्या माध्यमातून शिक्षण सेवक पद रद्द करणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे, टी ई टी परीक्षेतून शिक्षकांना सूट देणे अशा अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी शिक्षक संघाचे एकत्रीकरण करून पुन्हा एकदा बलाढ्य ताकद निर्माण करण्याच्या अनुषंगाने शिक्षक संघाचे बळकटीकरण करण्याचे काम सांगली जिल्ह्यातून करत असल्याची माहिती माजी आमदार शि द पाटील यांचे नातू धैर्यशील पाटील यांनी दिली. शिक्षक संघाच्या राज्यस्तरीय त्रैवार्षिक अधिवेशनाच्या माध्यमातून तालुका निहाय दौरे केले जाणार असून सांगली जिल्ह्यातून जवळपास पाच हजार शिक्षक अधिवेशनाला उपस्थित राहतील असा विश्वास जिल्हाध्यक्ष अमोल माने यांनी व्यक्त केला. थोरात गटातून आलेल्या संचालक आणि पदाधिकाऱ्यांमुळे सांगली जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा शि द पाटील शिक्षक संघ हा बळकट झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. राज्यस्तरीय अधिवेशन झाल्यानंतर जिल्हास्तरीय कार्यकारिणीचे पुनर्गठन करून पुन्हा तालुक्याच्या कार्यकारिण्या बदलल्या जाणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष अमोल माने यांनी दिली. यावेळी अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक महासंघ जुनी पेन्शन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धैर्यशील पाटील, जिल्हा नेते जगन्नाथ कोळपे, अविनाश गुरव, अमोल माने, राहुल पाटणे, सचिन खरमाटे, संजय महिंद, नितीन चव्हाण, अशोक घागरे, कृष्णा सावंत, विजय साळुंके, यशवंत गोडसे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचं आज पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आमचे पूर्वीचे सहकारी कैलासवासी शी द पाटील अण्णा यांच्यावर नितांत प्रेम असणारे आणि निष्ठा असणारे हे जे आमचे जुने मावळे आहेत पाच, महेंद्र आप्पा, अविनाश ताते आहेत, नितीन चव्हाण आहेत, अशोक घागरे आहेत, हे पूर्वीपासून आमच्याबरोबर काम केलेली मंडळी आहेत. आणि आज या ठिकाणी त्यांनी माझ्याबरोबर काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि या ठिकाणी जाहीर प्रवेश केला. हे फक्त बँकेपुरते चाललेलं नाही, तर हा विषय जो आहे तो शिक्षक संघ राज्यातला जिल्ह्यातला टिकला पाहिजे आणि जोपर्यंत आपण एक होत नाही, एकीचं बळ निर्माण होत नाही, त्याशिवाय शिक्षकांचे प्रश्न सुटत नाही. आणि हे एकीचं बळ निर्माण करण्यासाठी जिल्ह्यात जे काही दोन तुकडे झाले होते संघटनेचे, संघटना एकच पाहिजे असा सगळ्यांचा मानस दृष्टिकोन सगळ्यांनी ठेवला. आणि आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत सन्माननीय अमोल माने आणि सरचिटणीस राहुल पाटणे या दोघांच्या पुढाकाराने हे शक्य झालं. त्यांनी जो काही प्रयत्न केला, अथक प्रयत्न करून या सगळ्यांना एकत्र आणण्याचा, हे त्यांचं कष्ट आहे. पण त्याच्याबरोबर आमचे हे सगळे जुने सहकारी आहेत, पूर्वीपासून यांनी काम केलंय, अगदी शी द पाटलांच्या बरोबर यांनी काम केलेलं आहे. आणि संघ जोमानं उभा करण्याचं खरं काम या शिलेदारांचं आहे. आम्ही फक्त दुवा आहे. संघ खऱ्या अर्थानं जर पुढे न्यायचा असेल तर राज्यातला संघ आणि जिल्ह्याचा संघ, शिक्षकांचे आता अतोनात हाल होत होत आहे. टी ई टी सारखा भयंकर मुद्दा आलाय, अनेक प्रश्न आहेत, संच मान्यता आहे, शालेय पोषण आहार आहे, निवडणुकीचे काम आहेत, त्याच्यामध्ये बी एल ओचं काम दिलंय आमच्याकडं. म्हणजे शाळेत शिकवायचं सोडून नुसतं आमच्या शिक्षकांना वरची कामं जादाची दिलेली आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे राज्यामध्ये. शासनासमोर अनेक किती त्रास होतो, किती ऑफर आल्या आम्हाला, पदाच्या आल्या, आमच्याकडे प्रवेश करा, शंभूराजांना सोडून द्या, आम्ही तुम्हाला चांगली पदं देतो. तिकडं काय राहिलंय, अनेक वर्गांना पूर्वी केल्यात लई जणांनी शी द पाटलांचं बी सुद्धा ठेवत नाही. तर तसं काय होत नसतं. कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून हे संघ संघ कुणासाठी थांबत नाही. संघात जो काम करेल तो तरतो.
शिक्षकांच्या प्रश्नासाठी जो वाचा फोडणार आहे तोच या संघटनेमध्ये तरतो आणि पुढे जातो. तेव्हा आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. जिल्ह्यातले प्रश्न असतील, राज्यातले प्रश्न असतील, फार आता टी ई टीचा मुद्दा फार गंभीर झाला आहे, तो सोडवणं गरजेचं आहे. तेव्हा मी नुसतं सांगली जिल्ह्यातच नाही तर तमाम राज्यातल्या शिक्षकांना मी आवाहन करणार आहे की सगळ्या शिक्षकांनी एका झेंड्याखाली येऊन ह्या टी ई टीच्या मुद्द्याला आपण विरोध केला पाहिजे. अहो, आम्हाला परीक्षा द्यायला लावते शासन. सुरुवातीला निवड मंडळाची परीक्षा झाली आमची, आमची परीक्षाच झाली ना ती टी ई टीची म्हणायची. आमची परीक्षा घेऊन तुम्ही आम्हाला निवडलं, मग आम्ही पात्र नाही का? आम्हाला आम्ही शिक्षक झालो, दोन वर्ष कोर्स करायचा, पुन्हा निवड मंडळाची परीक्षा द्यायची आणि मग शासनानं आमची भरती करायची. आमची भरती करत असताना त्यावेळेला शासनाला जाग आली नाही, त्यावेळेला टी ई टी घेतली नाही. आत्ताच टी ई टी लोक रिटायर व्हायला आली, पन्नास पन्नास वर्ष झाली लोकांना. शासन आत्ता परीक्षा घेत आहे. शासनालाही कुठेतरी याचं भान असलं पाहिजे की रिटायर लोकांना सुद्धा तुम्ही आता टी ई टी द्यायला लावताय, हे काय बरोबर नाही. तेव्हा या टी ई टीच्या मुद्द्याला आम्ही प्रचंड असा विरोध करणार आहे. येत्या काळात संच मान्यतेचाही मुद्दा फार गंभीर आहे. जुनी संच मान्यता राहिली पाहिजे, नवीन संच मान्यता आम्हाला नको आहे. शाळा बंद पडायच्या मार्गावर आहेत, शिक्षक अतिरिक्त झालेत जिल्ह्यात, शिक्षकांना बदली करत असताना शाळेत शाळा घेत असताना खूप अडचणी येते, दुर्गम भागात जावं लागतंय, पटसंख्या त्यामुळे घसरायला लागल्या, इंग्लिश मिडियमच्या शाळा भरमसाठ निघाल्या. तेव्हा आमचा अट्टाहास आहे, येत्या अधिवेशनाला आम्ही सगळी मिळून सहा तारखेला जाणार आहे. सर्वांना तिथं उपस्थित राहण्याचं आम्ही आवाहन करणार आहे. आणि हे जे एकत्रीकरण झालंय हे या मुद्द्यावर झालेलं आहे. तेव्हा मी या पाचही लोकांचं, चार लोकांचं संघटनेमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो आणि अमोल पाटणे, राहुल माने यांना धन्यवाद देतो.